कल्याण पूर्वेतील नांदिवली गाव परिसरात पिण्याच्या पाण्याची टंचाई पाहता खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मूलभूत विकास निधीतून या जलवाहिनीचे काम आमदार सौ. सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते रविवार दिनांक 25 मे 2025 रोजी सकाळी 11 वाजता करण्यात आले. कल्याण पूर्वेत अनेक भागात भेडसावणाऱ्या पाणी समस्यांबाबत वारंवार निवेदन येत असताना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मूलभूत विकास निधीतून नांदिवली गाव व परिसरात भारत सोसायटी, शिवसंकल्प सोसायटी, शिर्डीनगर येथे नवीन पाईपलाईन टाकण्याच्या कामांचा शुभारंभ आमदार सुलभाताई गायकवाड यांच्या हस्ते पार पडला. याप्रसंगी कल्याण शिवसेना शहर प्रमुख श्री निलेशजी शिंदे यांच्या विशेष प्रयत्नातून तथा शिवसेना शाखा नांदिवली कोळीवाडा, जय बजरंग क्रीडा मंडळ नांदिवली यांच्या पाठपुराव्यामुळे आणि नांदिवली गावच्या प्रथम सरपंच रीनाताई ढोणे आणि समाजसेवक सुभाष चंद्रकांत ढोणे यांच्या मार्गदर्शनाने सुरू होत असणाऱ्या या कामांमुळे नागरिकांमध्ये उत्साह पाहावयास मिळाला. यावेळी आमदार सुलभाताई गायकवाड यांनी उपस्थितांशी संवाद साधला. तसेच शिवसेना कल्याण शहर प्रमुख निलेशजी शिंदे यांनीही नागरिकांशी संवाद साधला. याप्रसंगी शिवसेना महिला उपशहर संघटक रीनाताई सुभाष ढोणे, समाजसेवक सुभाष चंद्रकांत ढोणे, शिवसेनेचे अनेक पदाधिकारी तथा कार्यकर्ते व नांदिवली कोळीवाडा परिसरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे विशेषतः या प्रसंगी या विभागातील प्रमुख राजू कित्तूर, शाखा प्रमुख संपत बिरामने, उपशाखा प्रमुख सुनील दळवी, शामराव बोलोशे, उपविभागीय प्रमुख संजय निंबाळकर, शिवसेना उपशाखा प्रमुख राजेश जाधव, पंढरीनाथ ढोणे तात्या, विलासशेठ ढोणे, अशोक सावंत, प्रशांत पाटील, वसंत साळुंखे, दिनेश म्हात्रे, रामदुलारे यादव, रमाबाई ढोणे, सजाबाई शिंदे, सुजाता जाधव इत्यादी मान्यवर व पदाधिकारी आणि समस्त शिवसेना कार्यकर्ते उपस्थित होते.
आज इथे शिर्डीनगरमध्ये उद्घाटन झालेलं आहे पाण्याचं, कारण पाण्याची समस्या ही वारंवार आपल्याला सतत असते आणि महिलांचा मेन म्हणजे प्रॉब्लेम पाणी, आणि पाणी ही एक गरज आहे. तसंच म्हणजे परिसरातील पाणी असो, गटर असो किंवा रस्ते असो, ही मूलभूत सुविधा तर पाहिजेच असतात नागरिकांना. म्हणून आम्ही वारंवार म्हणजे महायुतीच्या याच्यातून आणि याच्यातून प्रयत्नातून तुम्हाला ज्या काही सुविधा असतील त्या पुरवायचा आम्ही प्रयत्न करू. आणि जी आज आपली नांदिवली इथे जी पाण्याची टाकी आमदार गणपत गायकवाड यांच्या प्रयत्नातूनच चालू झालेली आहे ती. आणि आम्हाला त्यांनी सांगितलं होतं की एप्रिल मेच्या एंडिंगला तुम्हाला त्याचं पजेशन देतो, पण त्यांनी अजून काही दिलेलं नाही आम्हाला. तरी आम्ही त्यांच्या वारंवार त्यांच्याशी संपर्क साधून आम्हाला लवकरात लवकर त्या टाकीचं हे करून द्या अशी मागणी करतो आहे आम्ही. आणि आणि पाण्याच्या संदर्भात आमची बैठकही झालेली होती तिथे, तर आयुक्त साहेबांनी पण आम्हाला सांगितलेलं आहे की ते लवकर प्रश्न सोडूया म्हणून. आणि अशा जे काही आपल्या परिसरातील किंवा जे काही आपल्या याच्यातील ज्या काही समस्या असतील त्या आम्ही खासदार साहेब आम्ही माध्यमातून नक्की तुमच्या सोडायचा प्रयत्न करू. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नांदिवली येथे नवीन जलवाहिनी टाकण्याच्या साठी उद्घाटन प्रसंगी उपस्थित असलेल्या आपल्या लाडक्या आमदार सौ. सुलभाताई गायकवाड, तसेच नांदिवली गावाचे आमचे मार्गदर्शक पंढरी बापू ढोणे, तसेच तात्या आमच्या ताई सरपंच ताई, जमलेले सर्व नांदिवली शिर्डीनगरचे सर्व रहिवासी. मला वाटतं एक 4-5 महिन्यापूर्वी जेव्हा मी इथं आलो त्यावेळेस अनेक लोकांनी इथं पाण्याच्या संदर्भामध्ये पानवेडचा इथं आम्हाला सतत त्रास होतो आहे असं आम्हाला सांगितलं. आपण महानगरपालिका आणि डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून या नांदिवली भागामध्ये आपण एक काही दिवसापूर्वी आपण जिजाऊ वसाहतला आपण ओपनिंग केलं, त्याचाच एक भाग म्हणून आज या शिर्डीनगर येथे देखील पाण्याचं जलवाहिनी टाकण्याचा आपण शुभारंभ करत आहोत. वास्तविक हा भाग जेव्हा कल्याण डोंबिवली महानगरपालिकेत आला 2005ला या सगळ्या वस्ती इथं झाल्या, त्यावेळेस या ज्या जलवाहिनी होत्या छोट्या छोट्या जलवाहिनी टाकल्यामुळे आणि वस्ती झपाट्याने वाढल्यामुळे इथं जी पाण्याचा जो फोर्स यायला पाहिजे तो आला नाही. येणाऱ्या काळामध्ये हे जे पाईपलाईनचे डिस्ट्रीब्युशन एकदा झाल्यानंतर मला वाटतं या इथं ज्या नागरिकांच्या ज्या पाण्याच्या ज्या समस्या असतील त्या निश्चितपणे दूर होतील. महानगरपालिकेतर्फे अमृत योजनेचं देखील खूप मोठ्या प्रमाणावर आपल्या या 27 गावामध्ये आपण काम केलेलं आहे आणि त्या माध्यमातून 27 गावांचे मला वाटतं नांदिवलीची टाकी देखील रेडी झाली. ती कार्यान्वित होण्यासाठी मला वाटतं एक 2-4 महिने लागतील. कारण काय आहे की शेवटी टाक्या बांधल्यानंतर पाण्याचे जे स्रोत आहे त्याच्यातून आपल्याला पाणी घ्यायला लागतं. कल्याण डोंबिवली महानगरपालिकेला एक कोटा आहे, त्या कोट्याच्या वर जर आपल्याला पाणी उचलायचं असेल तर आपल्याला राज्य शासनाची गरज लागते आणि त्या माध्यमातून आपण ते महापालिका स्तरावर ते आपण मागणी करतो. मला वाटतं ही सगळी यंत्रणा आत्ता कार्यान्वित म्हणजे हे सगळं प्रकल्प हा आता थोड्याच दिवसात पूर्ण होईल. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये हा शिर्डीनगर असेल, चिंचपाडा असेल, नांदिवली असेल किंवा ह्या भागातले आवासा, राडिवली, ढोकली या सगळ्या परिसरामध्ये पाण्याचा तुटवडा राहणार नाही. या ज्या अमृत योजना जेव्हा कार्यान्वित होईल तेव्हा निश्चितपणे होईल. तिथून साहेब आपण सांगितलं इथं ज्या जलवाहिनी आणि नाही, मलवाहिनी आणि गटर लाईन किंवा ड्रेनेज सिस्टम्स इथं नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये त्या देखील मॅडम असतील किंवा खासदार साहेब असतील यांच्या माध्यमातून आपण जास्तीत जास्त इथं निधी आणून ह्या भागामध्ये जेवढेही त्या तुटवडा म्हणजे आत्तापर्यंत मला वाटतं रस्त्याचे देखील कामं झालेले आहेत, टाकीची कामं, स्मशानभूमी झालेली, अशा अनेक कामं या ठिकाणी झालेली आहेत. मला वाटतं हे देखील काम महत्त्वाचं आहे. मूलभूत सुविधेमधलं एक जसं पाणी आहे तसंच जे ड्रेनेजची सिस्टम ही देखील आपल्याला करणं क्रमप्राप्त आहे. मला वाटतं येणाऱ्या काळामध्ये ती देखील आपण आमदार मॅडम यांच्या माध्यमातून किंवा डॉक्टर खासदार साहेब डॉक्टर श्रीकांत शिंदे यांच्या माध्यमातून आपण निश्चितपणे करू. मला वाटतं ही एक सुरुवात आहे आणि येणाऱ्या 5 वर्षामध्ये 2, 4, 5 महिन्यामध्ये तुमचे नगरसेवक देखील, नगरसेवकाची निवडणूक इथं लागणार आहे. त्यावेळेस नगरसेवक देखील इथं निवडून आल्यानंतर मला वाटतं हे नियोजनाचं काम त्यांच्यामार्फत होईल आणि मग खासदार आणि आमदार हे दोघंही या भागामध्ये निधी देऊन तुम्हाला जी सुविधा असुविधा आहे ती सुविधा कशी उपलब्ध करून द्यायची या संदर्भामध्ये ते सगळे प्रयत्न करू. तुम्ही आम्हाला इथं बोलवलं त्याबद्दल आपले
विकास निधीतून मी विजयदादा शिंदे, शिवसेना कल्याण शहर यांच्या विशेष निधीतून आणि आपल्या लाडक्या वहिनीसाहेब सुलभाताई यांच्या प्रयत्नातून आज या ठिकाणी नवीन जलवाहिनी टाकण्याचा कामाचा जो शुभारंभ या ठिकाणी पार पडलेला आहे. चितपूरकर साहेबांनी सांगितल्याप्रमाणेच आपल्या नांदिवलीमधील भरपूर अशा सुविधा या ठिकाणी गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये भरपूर अशा या मॅडमच्या प्रयत्नातून म्हणा, निलेशदादांच्या प्रयत्नातून, दादांच्या प्रयत्नातून, शिंदे साहेबांच्या प्रयत्नातून या ठिकाणी रस्ते म्हणा, दिवे, स्मशानभूमी, टँकर. पहिले आपल्याला पहिलं जर 6 वर्ष 7 वर्ष नांदिवलीचं स्वरूप बघितलं असतं तर सर्वांना आपल्याला ते आठवत असेल. आणि येणाऱ्या 3 ते 4 काळामध्ये वर्षामध्ये नांदिवलीचं हे सर्व स्वरूप आपल्याला बदललेलं दिसतंय ते आपल्याला या सर्वांच्या प्रयत्नातूनच. आणि या ठिकाणी भरपूर अशा या तात्यासाहेब आपले असतील यांच्या माध्यमातून या ठिकाणी लोकांना ज्या काय मूलभूत गरजा म्हणा आणि काही ज्या सामाजिक ज्या सुविधा होत्या त्या तात्यासाहेबांनी आपल्याला या ठिकाणी वेळोवेळी आपल्याला करून दिलेल्या आहेत. शैक्षणिक दाखले म्हणा, या नांदिवलीमध्ये कितीतरी लोकांना या ठिकाणी शैक्षणिक दाखले लागतात. भरपूर लोकांना आता 10वी 12वीचे रिझल्ट लागलेले आहेत. सर्व लोक या जे विद्यार्थी असतील ते आपल्या तात्यांकडे जाऊन तात्या वेळोवेळी आपल्याला मदत करतात. तसेच आपण कित्येक वेळा या ठिकाणी या शाखेमार्फत आरोग्य शिबिर आणि रक्तदान शिबिर ठेवलेलं आहे. रक्तदान शिबिराचं आपल्याला मूल्य माहीतच असेल. आम्हाला भरपूर ठिकाणी फोन येतात, या तुमच्या नांदिवली शाखेमधून आम्हाला रक्तदान हवं आहे, रक्तदानाची गरज आहे. आम्ही कित्येक जणांना या शाखेतून कित्येक जणांचे जीव वाचवण्यासाठी आताच गेल्या 10 दिवसामध्ये आम्ही दोघांना रक्तदान जी गरज होती ती आम्ही या शाखेतून आपल्या करून दिली. तसेच या वहिनींच्या बाबतीत मला तात्यांच्या बाबतीत महिला बचत गट या ठिकाणी भरपूर असे ओपन झालेले आहेत आणि या महिला बचत गटातून भरपूर लोकांना असे या ठिकाणी सुविधा किंवा काही त्यांच्या उद्योगधंद्यासाठी या ठिकाणी आम्ही त्यांना भरपूर अशी मदत करतो. भरपूर अशी कामं या ठिकाणी झालेली आहेत. आणि मी निलेशदादा शिंदे यांना विनंती करतो, आता आम्ही ज्येष्ठ नागरिकांचा काही दिवसामध्ये असं थोडंसं काम घेणार आहे, त्यांच्यासाठी जे काय लागणाऱ्या सुविधा आहेत त्या तुम्ही उपलब्ध करून द्याल अशी मी विनंती करतो. दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.